चला मस्त असे कुरकुरीत भजी आणि चहा. नमस्कार, आज आपण बनवतोय कॉर्न भजी किंवा मक्याची भजी. तर ह्याचं असे साल काढून घ्यायचे आपल्याला. मस्त लागतात ही भजी एकदम खमंग आणि कुरकुरीत. बाहेर पाऊस पडतोय रिमझिम, तर कॉर्न भजी व्हायलाच हवी. साल काढून घेतले, असं कापायचं आपल्याला, किंवा सोलून दाणे काढून मिक्सरमध्ये फिरून घेतलं तरी चालेल. हे अशा पद्धतीने सर्व साल कट करून घेत, म्हणजे हे मधले राहिले कणीस आणि वरचे हे दाणे सर्व असे चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलेत. मिक्सर ग्राइंडरमध्ये सुद्धा फिरू शकता नुसते कॉर्न. आता हे सर्व कॉर्न काढून घ्यायचे. त्यामध्ये घालायचे कांदा, 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेत, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हा बारीक कापलेला लसूण कुटून पण टाकू शकता, हे जिरं अर्धा चमचा आणि हे चवीनुसार मीठ अर्धा चमचा आहे, आणि ही हळद पावडर आणि हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकले अगोदर. मिक्स करून घ्यायचे हे सर्व. कॉर्नफ्लॉवरमुळे छान एकदम असे कुरकुरीत बनतात. आणि हे अर्धा कप तांदळाचं पीठ घातलंय, मिक्स करून घ्यायचे अगोदर.
आणि हे पाऊण कप बेसन पीठ घातले. मिक्स करून घेतले सर्व. जे थोडंसं पाणी घालायचे, जास्त नाही घालायचे. तर हे असं मिक्स करून झालंय सर्व मिळून. यामध्ये अर्धा कप पाणी लागले. तेल तापलेलं आहे. आता आपल्याला भजी सोडून घ्यायचे. तेल जास्त कडकही नाही तापायचं आणि कमी पण नाही. आणि तळत आल्यानंतर जपून, नाहीतर मक्याचे जे दाणे ते फुटू शकतात तेलामध्ये. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता पलटी करून घ्यायचे. वा, मस्त सुवास सुटलाय. व्यवस्थित लो फ्लेमवरती तळून घेतलेले आहेत, काढून घ्यायचे. वा, बघू शकता मस्त कुरकुरीत झालेले आहेत. काय जबरदस्त कलर आलाय. वा, क्या बात है. काय सुरेख दिसत आहेत आकार. हे दुसरी बॅच पण तळलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व भजी बनवून घ्यायचे आणि चहाबरोबर एन्जॉय करायचे.
वर्किंग डे मध्येच मागचं दिसतं.
मस्तच झाले. मिरच्या हव्यास तर मिरच्या तळण्यासाठी कधी पण अशा उभे काप करून घ्यायचे मध्ये, म्हणजे फुटल्यानंतर तेल उडणार नाही.
लिव्ह बॅलन्स 4 दिवसाची फक्त सुट्टी टाकली पण त्याचे जे 2 दिवस आहेत ते त्याच्या त्याच्या लिव्ह बॅलन्स मधनं मायनस होते, बरोबर? मग ती इथं आपण सुट्टी कन्सिडर नाही करणार, करेक्ट ना?
तर अशा पद्धतीने कट करून घ्यायच्यात मध्ये.
मग त्यांनी ते सुट्टी टाकली आहे त्याच्यावरती का फक्त अबसेंटच आहे?
तर मिरची तळून घ्यायची, असे झाऱ्यावर टाकायची,
ते आपण ह्याच्यानंतर
असं टाकलं तरी चालतं, पण जपून तळायचं, नाहीतर अंगावर उडण्याची शक्यता असते. थोडंसं लांब उभं राहायचं. मिरच्या छान तळलेल्या आहेत, काढून घ्यायच्या. मिरच्याशिवाय भजे खाण्याला मजा नाही.
तुम्ही टोटल डेज बदलायचे का
आणि त्यावरती लगेच मीठ टाकायचे.
कारण की मे महिना आहे, आता ज्या महिन्याचे तुमच्याकडे केस आहे कोणत्या महिन्यात?
तर मस्त असे तयार झालेत कुरकुरीत मका भजी. वा, बघू शकता कसे कुरकुरीत मस्त आवाज येतोय, जबरदस्त झाले. तयार आहेत हे खमंग कुरकुरीत असे मक्याची भजी. चला मस्त असे कुरकुरीत भजी आणि चहा. वा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.